सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. रसिक मायबाप बंधू आणि भगिनींनो, संत एकनाथ, रामदास, तुकाराम, ज्ञानेश्वर या थोर संतांनी वैचारिक क्रांती घडविण्याचा प्रयत्न केला आणि आज देखील त्या त्या क्षेत्रातील अभिनव नेतृत्वाची गरज उरली आहे. लोकांच्या विचारामध्ये सकारात्मक परिवर्तन अपेक्षित आहे आणि म्हणूनच कीर्तन, प्रवचन, पोवाडे, भजन, भारुड यांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं जात आहे. गुरुवर्य वैकुंठवासी धरमदास बाबा यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शहापूर तालुक्यातील टेंभरे या गावातील सरस्वती प्रासादिक भजनी मंडळ आपल्या सेवेसाठी घेऊन आले आहे एक सुमधुर संगीत भजनाची ध्वनिफीत, घ्या रे घ्या मुखी नाम. गायक गुरुवर्य मालूबुवा यांचे शिष्य श्री रमेश बुवा सातपुते, संगीत संयोजक श्री बाळकृष्ण पाटेकर, तबला श्री संतोष जाधव, मृदुंग श्री नरेश पाटील, तालवाद्य श्री संजय ठाकरे, हरी सातपुते, कोरस श्री सुभाष सातपुते, दीपक सातपुते, नरेश सातपुते, राजेश सातपुते, गणेश भावार्ते, गणेश सातपुते, विश्वास सातपुते, नागेश सातपुते आणि दौलत जाधव. निवेदक प्रकाश धानके. ध्वनिमुद्रण एव्ही स्टुडिओ ठाणे. ध्वनिमुद्रक श्री आप्पा आढाव आणि निलेश पवार. चला तर मग ऐकूया एक सुमधुर संगीत भजनाची ध्वनिफीत, घ्या रे घ्या मुखी नाम, घ्या रे घ्या मुखी नाम.